उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषदेत पंतप्रधान मोदींवर अमेरिकेच्या टॅरिफ निर्णयाबाबतच्या सरकारच्या हाताळणीवर टीका केली आहे. तेव्हा मोदींनीही घरूनच काम केलं होतं असा टोला त्यांनी लगावला. ठाकरे यांनी या संकटाबाबत देशाला विश्वासात घेण्याची गरज अधोरेखित केली आहे. महाविकास आघाडी सरकारच्या काळात उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना घराबाहेर पडले नाहीत अशी टीका भाजप आणि शिवसेना नेत्यांकडून वारंवार केली जाते. कोरोना काळात आम्ही पीपीई किट घालून फिरत होतो आणि उद्धव ठाकरे घरात बसून नोटा मोजत होते अशी टीका उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केली होती. आता ठाकरे गटाचे सर्वेसर्वा उद्धव ठाकरे यांनी या प्रकरणी जोरदार टीका केली आहे. उद्धव ठाकरे यांनी नुकतंच पत्रकार परिषद घेतली आहे आणि या पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर जोरदार निशाणा साधला. तेव्हा मोदीही घरूनच काम करत होते असा टोला उद्धव ठाकरे यांनी लगावला. त्यासोबतच उद्धव ठाकरेंनी ऑटो टॅरिफवरही भाष्य केलंय. साधारण एक महिना पंधरा दिवसाआधी ट्रम्पने इशारा दिला होता की भारताने कर कमी करावे, नाहीतर आम्ही जशास तसे कर लावू. त्यांनी कालपासून लागू केलेत. सेन्सेक्सची पडझड होते. मला अपेक्षा होती की देशाच्या ताटकण्याचा हा विषय आहे, देशावर आर्थिक संकट कोसळेल की काय, देशाचा पाठकणा मोडेल की काय अशी परिस्थिती असताना पंतप्रधान, अर्थमंत्री आणि परराष्ट्र मंत्र्यांनी बाकीचे सर्व विषय बाजूला ठेवून देशाला विश्वासात घ्यायला हवं होतं. आपण काय केलं तर दुष्परिणाम काय होईल याचा विचार करायला हवा होता असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. मी मुख्यमंत्री असताना चीन अरुणाचल प्रदेशात घुसला होता तेव्हा मोदींनी व्हिडिओ कॉन्फरन्स घेतली होती, तेव्हा मोदीही घरूनच काम करत होते. देशातील सर्व राज्यांच्या मुख्यमंत्र्यांशी त्यांनी संवाद साधला होता. सर्वांना मोदींनी विश्वासात घेतलं होतं. सर्व मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, तुम्ही देशाचे पंतप्रधान आहात, तुम्ही देशाच्या हिताचे निर्णय घ्याल, आमचा तुम्हाला पाठिंबा असेल असं सर्व मुख्यमंत्र्यांनी मोदींना सांगितलं. तसंच या टॅरिफच्या संकटाबाबत त्यांनी सांगितलं असतं, देशाला विश्वासात घेतलं असतं तर बरं झालं असतं. एकमुखाने एका क्षणाचाही विचार न करता त्यांना पाठिंबा दिला असता, पण तसं झालं नाही. पण त्याकडे दुर्लक्ष झालं. आपण पाकिस्तानला इशारा देऊ शकतो, चीनला देऊ शकत नाही, अमेरिकेला तर नाहीच नाही. मग काय करायचं? तर जे सुरू आहे ते भोगतोय, ते भोगत बसायचं, हे आपल्याला कळू द्यायचं नाही. कुठेतरी वेगळे विषय काढायचे असंही उद्धव ठाकरे म्हणालेत. आज तरी अधिवेशन सुरू आहे. लोकसभेत सर्व विषय बाजूला ठेवून चर्चा करावी. पंतप्रधान परदेशात गेले, अर्थमंत्री कुठे माहीत नाही, परराष्ट्रमंत्रीही नाही. या सर्वांनी शासकीय भाषेत देशाला अवगत केलं पाहिजे आणि या संकटावर बोललं पाहिजे असं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका.